तर मित्रांनो, भर पावसामध्ये आमची दिंडी ही पंढरपूरमध्ये प्रवेश करत आहे. अगदी पंढरपूरच्या वेशीवर आलेली आहे आणि पाऊस असूनसुद्धा आमचे हे वारकरी सर्व महिला पुरुष अगदी आनंदाने या पंढरी नगरीमध्ये प्रवेश करत आहेत. तर तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवण्याचा फक्त प्रयत्न करत आहे. माऊली नमस्कार. कुंडेवाल दिंडीचं पंढरपूरमध्ये आगमन होत आहे आणि पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. आता हे सर्व वारकरी बघा डोईवर कापडं घेऊन निघालेले आहेत. पाऊस आहे पण काय विठ्ठलाच्या भक्तीत कोणतीही कमी आलेली नाही आहे. नमस्कार माऊली.
माऊली नमस्कार.
पाऊस आहे पण ही लोक मात्र चालत आहेत अशीच अखंड. पाणी आहे का? आणि बघा भजन कीर्तन करत ही लोक निघालीत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मात्र आनंद आहे बघा. नमस्कार नमस्कार. हा, काही लोकांनी मात्र डोळ्यावर खोई कापड घेतलेला नाहीये, तसे ते चालत भिजत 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 पावसात, कारण पंढरपूरमध्ये पोहोचण्याची एक आस ही त्यांची पूर्ण होत आहे. आमचे काका बघा समोर आलेले आहेत. काका, पाऊस होता का?
हो, पाऊस आहे.
हाय पाऊस ना? भिजलो का?
नाही भिजू नाही, कापड आहे.
नाही ना, ठीक आहे. समोरून आलेली आमची मंडळी हळूहळू येतात, कारण पाऊस आहे आणि पावसाचा असर हा वारीवर काही होत नाहीये. नमस्कार संदीप महाराज, काय बोलतोय पाऊस?
पाऊस आहे, रिमझिम आहे, केसासारखा आहे, काही अडचण नाही. आता आम्ही पंढरी नगरीमध्ये प्रवेश करत आहोत. पांडुरंगाची अनन्य कृपा आहे, त्यांच्या आशीर्वादाने आम्ही पोहोचत आहोत पंढरी नगरीमध्ये.
ठीक आहे.
जवळजवळ 18-20 दिवसाचा प्रवास करून हा सुख सोहळा स्वर्गी नाही. जय हरी.
जय हरी. विठ्ठल विठ्ठल, जय हरी. चला माऊली, चला पंढरीला.
हा, चला चला.